आणि खरंच ही माझ्यासाठी सरप्राईज व्हिजिट प्लॅन हिने केला होता या प्लेसवर येण्याचा आणि रिअली प्लेसवर येणं खूप वर्थ it आहे.
So hello everyone, welcome back to a new vlog. I hope so तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. तर ह्या व्लॉगची सुरुवात संध्याकाळी होत आहे आणि आम्ही चाललेलो आहोत कुठल्या तरी पार्कमध्ये. पूर्ण जो प्लॅन आहे स्वप्नालीने केलेला आहे, मला याची काहीच आयडिया नाही. तर बघूया स्वप्नाली कुठल्या पार्कमध्ये घेऊन चाललेली आहे. आणि इकडे समोर तुम्ही बघू शकता किती छान असा सनसेट व्ह्यू आलेला आहे.
या स्वप्नालीनी मला इकडे चल इकडे चल मॅपच्या सहाय्याने आणते, पण आता किती वेळ झाला अजून सांगत नाही कुठं. आम्ही उलव्यातनं आलो, अटल सेतू पाठीमागं गेला, अजून मला मी तिला विचारतो कुठल्या पार्कमध्ये जायचं, इथना नेरूलचा पार्क गेला हे गेला, तरी मला अजून काही सांगत नाही. ॲक्च्युली आम्ही इथे आलोयच नाही, गाडी चालवतोय, सगळीकडे काळोख आहे आजूबाजूला, इकडे काही दिसतच नाही. बघा
7:30 वाजले.
6:30 वाजले पण काळोख किती झालाय. आणि कुठला पार्क आहे काय माहिती बाबा. आम्ही नेरूलच्या ज्वेल्समध्ये एवढ्याला कधीच पोहोचलो असतो. <laughs> सो फायनली आम्ही आलो त्या पार्कमध्ये आणि कुठेतरी आणलाय स्वप्नाली रामबाग करून, पण खूप छान पार्क आहे. आता इथून तरी खूप छान वाटतं, लाइटिंग वगैरे सगळ्या झाडांना खूप छान केलेली आहे. चल चांगल्या जागेवर आणलाय, चांगल्या जागेवर आणलाय.
आज संडे असल्यामुळे खूप गर्दी आहे.
ॲक्च्युली मला काहीच आयडिया नव्हती. ऑन the way येता येता आम्हाला वाटलं की आम्ही हरवलो का काय कुठे मधीच रस्त्यामध्ये.
खूप आत आहे.
हां खूप आत आहे, पण खूप छान आहे इकडे. तुम्ही आता मी पार्किंग पण फ्री आहे इथे, पार्क केलेली आहे गाडी बघा. पण लाइटिंग खूप छान आहे आणि आत्ताच इथनं खूप छान अशी वाईब येते.
लाइटिंग खूप छान आहे. वाइब्स येतात.
तर चला बघूया पार्क कसा आहे आता. सो हा बघा समोर इथे मंदिर आहे. आधी आम्ही दर्शन घेणार, दर्शन घेतल्यानंतर पार्क बघणार. हे बघ खूप छान आहे बघ इकडे, हे बघ पाठीमागे इकडे खूप छान आहे तलाव.
हो.
आणि इकडे समोर असे हार्ट्स हार्ट्स आहेत. इथे बघा इकडे बारीक प्लेइंग एरिया आहे, इकडे तलाव आहे आणि तिकडे आता फोटो काढू आम्ही, कारण की बघा मस्त हार्ट शेपमध्ये काहीतरी केलं आहे, पूर्ण डिझाईन अशी लास्टपर्यंत आहे.
तो पूर्ण हे हार्ट शेपमध्ये असं पूर्ण प्लांटची डिझाईन केलेली आहे. आणि हा इकडनंच नाही, इकडे पण आहे. ते बघा समोर सुद्धा आहे आणि इकडे सुद्धा आहे. कसं वाटलं?
खूप फोटो हॉल आहे.
खूप फोटोहॉलिक आहे ही. आताशी मी एक जागेवर आलोय, अजून खूप प्लेसेस आहेत असे.
खूप. I think 14 acres मध्ये आहे हा टोटल गार्डन.
हो. सगळं बघून आले.
<laughs>
गुगलवर तर सांगते.
हो, मग मी सर्व रिव्ह्यूज वगैरे बघून आली होती.
<laughs> येस, मी गेलो होतो ना बाहेर, तर सगळा रिव्ह्यूज वगैरे सगळं बघून आले आणि गुगलवरचं सगळं सांगतो.
चल इथं जाऊ. हात देतोय.
तिकडे बालीला बरोबर
तिथे काय फोटोशूट करायला आलोय?
बालीला बरोबर अशी गोल बिल फिरत होती. व्हिडिओ शेअर नाही केलेत I think, मी नाही केलेत. हा, छोटे छोटे ब्लॉग्स आहेत, ते कोणी बघितले पण नसेल I think.
युट्यूबवर केलं
यूट्यूबवरती केलेत, पण ते खूप आधी केलेले, म्हणजे जेव्हा स्टार्ट केलं होतं ना तेव्हा. ॲक्च्युली आता हे सगळं आहे, हे बघ, हे उडतं अंगावर आलं, अंगावर आलं.
किती केली
मला वाटते व्हिडिओज बघून आले.
<laughs>
आता मला वाटतं तिकडे जा, तिकडनं फुल बाग दिसेल अशी.
मी एक छोटी, मी युट्यूबवर व्हिडिओ बघून आली.
अच्छा, आता आपली पण व्हिडिओ बघतील कोण ना कोण, तेव्हा समजेल. बघूया, तिथं जाऊन बघू. फाउंटेन शो आहे, खूप छान, ओके आहे, क्यूट आहे.
क्यूट आहे.
चल.
आपण कुठे वंडर्स पार्कला खूप मोठा आहे ना
हां, वंडर पार्कला तो शोच चालतो आणि गर्दी असते खूप.
तो शो आहे.
चला आता तिकडे बघायला जातो काय आहे ते. हे बघा इथे आपण काय 10 व्यक्तीपेक्षा जास्त नाही, 10 काय ते किती चढलेत बघ, 20-20 चढलेत.
तिथे वर 20 आहेत. <laughs> नाही.
इथूनच दिसतो ना पार्क?
हो, असं व्हिडिओ मध्ये होतं तर मला माहित नाही.
ठीक आहे, चल आता लोक उतरलेली आहेत.
नाही सर्व दिसत.
नाही दिसत सर्व, दाखवतो तुम्हाला.
खूप मोठा पार्क आहे.
खूप मोठा सेल्फी पॉईंट.
Selfie point.
हे साईडला हे झाडांना मस्त हे केलं आहे. तिकडे काहीतरी आहे, तिकडे गेलोत ना अजून.
लाइटिंग.
ह्या साईडला हा झाला फाउंटेन आणि तिकडे ते पुढे पण आहे.
आपण गेलोच नाही ना अजून. पुढे पण आहे.
सगळा पार्क दिसत नाही, बरोबर बोललीस.
आणि इथे बघ छोटू स्टेज आहे.
पर ऑडिटोरियम आहे.
ऑडिटोरियम.
घाबरते स्वप्नाली हे बघून. मेन्शन केलं हा 10%.
खाली मेन्शन केलंय ओनली 10 पीपल.
आता आम्ही तर 10 असताना आलो, पण आता परत खालना येत आहेत सगळे, लवकर जाऊ. हा पण इथला फाउंटेनच आहे, पण हा बंद आहे का, घाण झालाय पाणी खूप.
हा चालू नाही वाटत.
हे काय इथं दिसतो ना फाउंटेनचा,
हो.
चला तिकडे जाऊ. ते बघ त्या साईडला. आणि हे मग इथे
ह्या पार्कमध्ये तुमचे पाय दुखणार आहेत चालून चालून,
<laughs>
कारण की खूप मोठं आहे
हा पण एक एक म्हणजे स्पॉट्सवरती काय ना काहीतरी आहेच, त्यामुळे पाय दुखण्यापेक्षा मजा पण येणार आहे.
स्पॉट. पण मला असं वाटते इव्हनिंगला आणि रात्री, आता किती वाजले?
7 इव्हिनिंग.
7 वाजले. तर लाइटिंग, आणि आता विंटर असल्यामुळे कालोख झालाय, त्याच्यामुळे लाइटिंग पण खूप छान वाटतं. फुल पार्कमध्ये लाइटिंग केली आहे.
आणि तिकडे सगळा प्लेईंग एरिया आहे, हा दिसतोय पूर्ण, म्हणजे लहान पोरांसाठीच खूप छान आहे.
हा, navi mumbai साईडला खूप पार्क आहेत, पण
आहेत, पण तुम्ही सजेस्ट करू शकता अजून कुठे असतील असे छान छान पार्क आम्ही व्हिजिट करू. तुम्ही सजेस्ट करा कोण बघत असेल तर. ये ये. <laughs>
हा मुलगा मला काहीतरी बोलतोय पण काही समजत नाही, मस्ती करतोय.
नाही, तो मगाचपासून त्याला व्हिडिओमध्ये यायचं आहे.
हो काय?
हे इकडे पण सेम आहे, जसा मगाशी हार्टसारखा होता, हार्ट शेपमध्ये सेम असाच आहे.
ते पण मस्त वाटतं.
हे पण मस्त वाटतंय, पण ह्याच्यापेक्षा तेच खूप छान होतं.
ते अट्रॅक्टिव्ह आहे.
ते खूप अट्रॅक्टिव्ह आणि ते खूप मोठं होता.
इथे पाठीमागे सगळ्यांनी घरून खायला आणलाय काय ना काहीतरी. स्वप्नालीना आणलं काय खाऊ.
मला काय माहिती, नॉर्मली पार्कमध्ये अलाउड नसतं, पण तिथे आहे.
<laughs> बोलते मला माहिती असतं तर आपण पिकनिक सारखं काहीतरी आणलं असतं घरून.
<laughs>
तिकडे पाठीमागे आणलेलं आहे. आणि आता समोर सगळा तिकडे फूड काउंटर्स आहेत तिकडे.
फिशचा कसा वास येतोय इथे ना, फिश फ्रायचा वास येतोय मला.
असेल कुठेतरी फिश फ्राय काय हा काय ते काय तिकडे आहे.
हा,
हा पूर्ण फूड काउंटर आहे, जेवायसाठी पण आहे, नाश्ता करण्यासाठी पण आहे, पूर्ण आहे.
आम्ही पाणीपुरी खाऊ.
स्वप्नाची फेवरेट.
<laughs>
आणि तिकडे समोरच एंट्रीलाच इमलीवाला होता. हे बघा, हे बघा. आणि हे बघा इकडे.
बोलली ना फिशचा वास येतोय. बांगडा फ्राय करतात आहे.
चल तिकडे तुझा स्पॉट तिकडे आहे.
प्रॉपर थाली आहे.
सो इकडे आलो विचारून, समोर थालीवाले आहेत ना, तर बांगड्याची थाली फक्त 90 रुपयाला आहे आणि चिकन थाली 120 रुपीजला आहे, म्हणजे खूप रिझनेबल आहे. आता सध्या जेवायचा टाईम नाही झालेला आहे, बघू जेवलो तर इथं जेवू, नाहीतर बघूया बाहेर कुठे. आणि तिकडे आता पाणीपुरी आहे, स्वप्नाला पाणीपुरी खायची आहे. आणि एंट्रीलाच होता इमलीवाला, इमली आणि पूर्ण ते खट्टा मिठ्ठा, खट्टा मिठ्ठावाला, हां तेच कैरी इमला इमला तेच.
खूप टेम्पटिंग दिसत होते. खट्टा मिठ्ठा नाही, कैरी वगैरे.
आणि ही मग चल पाणीपुरी खायला.
त्यांच्याकडे थोडी पाणीपुरी आहे. हा, ते काय आहे?
हे सगळं असंच आहे पूर्ण.
वडापाव,
वडापाव, तिकडे थाली सिस्टीम आहे, मोमोज आहे, तेव्हा तिकडे मोमोज आहेत त्या साईडला, सगळं आहे.
तांदूळ. मोमोज कुठे आहेत? मोमोज नको.
पावभाजी आहे इकडे, ते पाणीपुरी आहे आणि इथे फालुदा आहे. मस्त आहे.
गुळखजूरची चटणी आहे, चिंचेचं पाणी नाही. गुळखजूर आणि चिंचेचं पाणी नाही हो, नॉर्मल चिंचेचं चवी पुरतं.
अच्छा,
सुका दे दोन.
पाणीपुरी झाल्या खाऊन, आता शेवपुरी ऑर्डर केले. खूप टेस्टी होती पाणीपुरी. शेवपुरी कशी आहे? सो मित्रांनो, जस्ट पाणीपुरी आणि शेवपुरी खाल्लेली आहे आणि आम्ही अर्धाच पार्क एक्सप्लोअर केला. हे बघ, आम्ही आता स्वेटर पण काढलेला आहे. मला वाटलं की थंडी असेल तर थंडी वाजेल, पण चालून चालून गरम व्हायला लागला. सो आता जेवढा राहिलेला आहे तो बघून घेतो. I hope so तुम्ही अजूनपर्यंत बनून असाल आणि आमच्यासोबत तुम्हाला पार्क एक्सप्लोअर करायला मजा आली असेल. <laughs> 10 वर्षावरील, 10 वर्षाचीच आहेस ना? चल.
हो.
इकडे पूर्ण लहान पोरांचं सेक्शन आहे आणि स्वप्नाली ह्याच्यात बसू शकते.
मी लहान दिसते आणि हाईट बघ वरून.
लहान आहे ना स्वप्नाली, ह्याच्यात बसू शकते इकडे. ॲक्च्युली एक झुला आहे तिकडे, तिथे लास्ट मगाशी आम्ही गेलो तर गर्दी होती. चला बघूया आता बसायला भेटतोय का.
घे.
सो फायनली पालण्यामध्ये भेटलेली आहे जागा. <clears throat> इथे बसण्यासाठी 10-10 मिनटं वेटिंग थांबायला लागतो, म्हणजे नंबर लावून राहायला लागतोय बघा असे. आणि मग त्यानंतर झुलो. <laughs>
जोरात कर, जोरात.
काय तुला नाही झुलत तू?
ये लवकर, लोक सर्व आले.
एक शॉट घेतला ना, हा सकाळी खूप छान आला असता. जसा कारवीच्या ब्लॉगमध्ये कारवी फुलं बघायला गेलो त्याच्यात आला होता तसाच हा.
आता आपण निघूया कारण की खूप लांब आहे ना.
निघूया.
खूप नाही, किती किती मिनिटं दाखवत होता मॅपवर?
खूप तो कसं आहे 40 मिनटं मॅपवरती 40 मिनटं, पण यायला लागला 1 तास.
हा, 40 मिनिट्स दाखवत होता. हा,
<laughs> थोडासा तो राहिला ना तिकडे, ते हॉटवाला नाही, सेल्फी पॉईंटला नाही गेलो, सेल्फी पॉईंट बाकी आहे.
कुठे गेलो आपण? हा, तिथे अजून एक होतं
आणि हे काय इथेच आला आहे काय बस. सो आता पूर्ण पार्कमध्ये मला वाटते हीच एकदम शांततेवाली जागा आहे. सो इथं थोडा टाईम स्पेंड करू. आणि आम्ही तिकडे ते हार्टवाला हे आहे ना spot, Selfie spot, तिथे म्हणजे असं आहे कोणालाही फोटो काढायला सांगितलं ना कोण फोटो चांगला काढतच नाही, असंच होतं आमच्यासोबत.
selfie spot.
म्हणजे कोणालाही सांगू. आणि हिचे मी फोटो काढतो ना, तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करेन नंतर ब्लॉगच्या एंडला. खूप छान छान फोटो काढतो, पण कोणाला सांगितलं ना फोटो काढायला, आमचे फोटो काढा, कधीच नाही चांगले काढत नाही. खूप एक्सपिरियन्स आहे कधी.
सर्वांना असं वाटतं.
इव्हन हां बालीला गेलो होतो तिथे पण नाही फोटो कोणी छान काढले. मग सेल्फी स्टिक घेऊन, म्हणून असं वाटतं की सोबत कोणाला तरी आणावं मागच्या टायमाला, की छान फोटोग्राफर फोटो काढेल असा माणूस.
बालीला मी तर सेल्फी स्टिक घेऊन गेलो होतो, <laughs> पण इथे कोणच नाही ना.
<laughs> सो कोणच नाही फोटो काढायला. सो मित्रांनो आता आम्ही आलेलो आहोत लेक साईड कॅफेला. ॲक्च्युली इथे याचा प्लॅन आमचा ऑन the spot झाला, कारण की मला इकडे आल्यानंतर भूक लागली. तिथे आम्ही खूप खाल्लं, पण येता येता एक तास निघून गेला आणि इथे आल्यावर भूक लागली. सो आलो आणि कॅफे छान आहे इकडचा, ॲम्बियन्स, हां, इंटिरियर ॲम्बियन्स वगैरे खूप छान आहे.
इंटिरियर.
म्हणजे सगळा वेगवेगळा आहे. बोल, काय बोलत होतीस मागाशी?
काय?
काय बोलत होतीस?
हा, इथे एक पण वॉल आहे ती सेम नाही आहे, सर्व डिफरंट डिफरंट आहेत.
सगळे डिफरंट डिफरंट वॉल्स आहेत बघा.
म्हणजे I mean design.
So चला आता घेतो खाऊन. मी सुरुवात पण केली. घे चल, का कसं आहे सांग चल. आणि छान आहे. ठीक आहे, आता घेतो खाऊन, मग हा ब्लॉग. सो आता मी इथनं निघत आहोत आणि हा व्लॉग इथे एंड करत आहोत. आणि खरंच ही माझ्यासाठी सरप्राईज व्हिजिट प्लॅन मी केला होता या प्लेसवर येण्याचा आणि रिअली प्लेसवर येणं खूप वर्थ it आहे. आणि खरंच तुम्हीसुद्धा या, खूप छान वाटतो.
लहान पोरं असतील तर.
लहान पोरं असू दे, तुम्ही कपल्स असाल, सिंगल असाल तरी या, खूप छान प्लेस आहे.